शिवभक्तांचा बघू शकताय कसा जल्लोष आहे. 75 वर्षाचे आहेत दादा आपले. तुम्ही बघू शकता शिवभक्तांना वर घेतलंय. आता मोठ्या जल्लोषात मिरवणूक संपन्न होणार आहे थोड्या टाइम.
शकता उद्याच्या जेवणाचे नियोजन चाललंय. शिवजयंती उद्या आहे आणि संध्याकाळी जेवण असतं. त्यासाठी दही लावायसाठी आपण दूध आणलंय 25 लिटर आता. आणि ही चाळण आहे, चाळणीमध्ये ती घाण दुधामध्ये जाऊ नये त्यासाठी चाळण लावली आपण बघा. संध्याकाळच्या जेवणासाठी एक मेनू आहे मिरचा. आता मिरचा बनवायचं नियोजन चाललंय बघा. आपले आचार्य आहेत दत्ता बापू
बसलेले
आणि सह आचार्य आहेत आता कोमल माळी, रेखा जाधव आणि छाया रसाळ. आता तयार झालाय.
मसाला वांग आता तयार करायचं आहे, त्यासाठी भाजी चिरत आहेत, वांगे, लसूण.
वडूजचा आचार्य आहेत बाबर. आता जेवणाचं नियोजन चाललंय, तुम्ही बघू शकता.
आपले छोटे छोटे शिवभक्त आता चहा वाटप करत आहेत. आचारी तसेच आलेले शिवभक्त यांना चहाचं वाटप चाललंय. आचार्याचं पण मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे बघा बनवायचं. राईस आता मसाला करून घेतलेला आहे चहा आणि तसंच सर्व म्हणजे व्यवस्थित काम चाललेलं आहे. तुम्ही बघू शकताय. पुलाव राईस आहे. हे भरतं वांग म्हणजे मसाला वांग, दही आहे, मिरचा, पुलाव राईस, भरलेलं वांग. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं जेवण बनवलेलं आहे. हे आहेत आपले कॅटरसचे सर्व वाढपी मंडळी आहेत शिवभक्त. तुम्ही बघू शकता आता रांगोळी काढायचं चालू आहे सर्व गावामध्ये आणि तसेच शिवाजी महाराजांच्या मूर्तीसमोर. आणि हे सर्व साईटून चारी दोन्ही बाजूनी रस्त्याच्या रांगोळी काढलेली आहे बघा. अखंड आपली संध्याकाळी मिरवणूक निघणार आहे शिवाजी महाराजांची. आणि अतिशय सुंदर असे रांगोळी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशी मूर्ती आहे आपली समोर आणि मूर्तीच्या समोर अशी एक पालखीतून आता मिरवणूक निघणार आहे शिवाजी महाराजांची आपली. आता तयार झालेले आहेत सर्व, आता सर्व मिरवणुकीसाठी तयार आहेत बघा तुम्ही सर्व शिवभक्त तसेच महिला वर्ग.
आता आपली मिरवणूक निघालेली आहे बघा. आता जल्लोषात आपली मिरवणूक निघाली आहे आता चौकातून. आता आपला मेन चौक आहे, त्या मेन चौकात आलेले आहे. आपले गणेश भोसले, प्रसाद, गणेश गुरव हे सर्व सहभागी झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय ह्यामध्ये महिलांची मुलींची संख्या भरपूर आहे. लहान मुली पण मोठ्या प्रमाणात मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत. अतिशय सुंदर असा कार्यक्रम चाललेला आहे आणि जवळपास 600 ते 700 आता मिरवणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये महिला वर्ग, लहान मुले तुम्ही बघू शकताय. असे मोठ्या प्रमाणात शेनवडीमध्ये शिवजयंतीनिमित्त मिरवणूक निघालेली आहे आपल्या शिवाजी महाराजांची. त्यामध्ये तुम्ही बघू शकता आणखीन त्यामध्ये सर्व मळ्यातील गोडके वस्ती असेल, कोकाटे वस्ती असेल, तसेच चव्हाण मळा, रसाळ मळा, घाडगे मळा, माळी मळा. हा आहे विजय कोरे यांचा सोन्या. तुम्ही बघताय चव्हाण मळ्यातील तसेच सर्व गावातील महिलांनी सहभाग घेतलेला आहे. म्हणजे अतिशय सुंदर असे मिरवणूक निघालेले आहे बघा. त्यामध्ये सातपुते वस्ती असेल, तुम्ही बघू शकताय गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, डॉक्टर, पोलीस पाटील, आपले सोमा आहेत पालखीसमोर. सर्वांनी मोठा प्रतिसाद दरवर्षी आपल्याला मूर्ती देतात. सोमा आहेत कुंभाराचे. तुम्ही बघू शकताय सर्व सहभागी झाल्यामुळे आपला शेनवडीमध्ये तुम्ही बघू शकताय पालखी अशी अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे. आपले बाल शिवभक्त आहेत बघा. आणि तसेच सर्व मुले रसाळ वस्तीवर असतील, गोडके सर्व सहभागी झाल्यामुळे अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपला चाललेला आहे.
आता आपण थोड्याच वेळात पुढे जाणार आहे पुढच्या चौकात, देवा किराणा स्टोअर या चौकामध्ये जाऊन थोडं थांबणार आहे आणि नंतर आपली पुढं वाटचाल होणार आहे. तुम्ही बघताय सर्व शिवभक्त मोठा जल्लोषात आहेत.
आणि अशीच मिरवणूक आपली जाणार आहे पुढे. बाल शिवभक्त पण आहेत आपले. स्वतंत्र आणि स्वाभिमानी मंडळ शिवस्वराज्य प्रतिष्ठान शेनवडी. शिवज्योत आपली आणलेली आहे विजयदुर्गहून. आणि आता 7:30 वाजलेत, आपल्याला 8:30पर्यंत आपल्याला पोचायचं आहे, त्यासाठी आपण लवकरात लवकर पुढे जाणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर अशी मिरवणूक निघालेली आहे आपली. सर्वांचा प्रतिसाद असल्यामुळे गावामध्ये अतिशय सुंदर अशी मिरवणूक निघाली आहे. तुम्ही बघू शकताय महिलांचा 70% प्रतिसाद आहे बघा. अजून पाठीमागून येतात आपल्या महिला. आणि तुम्ही बघू शकताय मावळे कसे मुजरा करत आहेत. आपले लखन आहेत बघा, रसाळ, तानाजी भोसले, सर्वांनी सहभाग घेतल्यामुळे आहेत आपले अशोक भोसले कायम आपल्याला साथ देत असतात शिवजयंतीसाठी. स्वतःचा वाहनाचा खर्च स्वतः करत असतात, फक्त डिझेलसाठी आपण शिवस्वराज्य प्रतिष्ठान. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि शिवभक्तांना एक आतुरता असते शिवजयंतीची. एक आनंदमय वातावरणामध्ये मिरवणूक चालली आहे. बघू शकता किती प्रतिसाद गावामध्ये दिलेला आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम चाललेला आहे. आता आपण पुढच्या चौकात जाणार आहे, जेणेकरून आपल्याला उशीर होऊ नये, कारण की लहान मुलं असतात, वेळ होतो. किती जल्लोष आहे तुम्ही बघू शकता. महिला वर्गही मिरवणुकीमध्ये सहभाग होऊन आनंद घेत आहेत. आता आपण मंदिरापाशी आलो आहे बघा. आता महिला आलेल्या आहेत आपल्या शिवाजी महाराजांचे पाया पडण्यासाठी. आणि अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आपले पुसेसावळीचे आहेत माळे डेकोरेशन, यांनी अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलं आहे आपल्या शिवजयंतीसाठी. आणि त्यामध्ये आणखीन आपल्या गावचे आहेत हजरत मुलानी, त्यांनी साऊंड सिस्टीम व मंडपाचं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता महिला पण भरपूर प्रतिसाद असल्यामुळे आता मगाशी 700च्या आसपास होते, आता आपले 101 महिला आलेले आहेत. तुम्ही आता बघू शकताय 500 ते 600 लोकांचा आता मिरवणुकीमध्ये सहभाग झालेला आहे आधी मागे.
आणि 600हून अधिकच असतील, पण 600चा आपण पकडले ना, एक 800 ते 900 लोकांचं जेवणाचं पण नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती प्रतिसाद आहे. असा एकोप्याने आपला शिवजयंतीचा कार्यक्रम होत असतो दरवर्षी. आता हे आपलं 9वं वर्ष आहे. त्यामध्ये आपण प्रथम गेलो होतो शिवनेरीला. तसेच असं 9-8 गड झाले होते आणि आपण 9वा गड घेतला होता विजयदुर्ग. अतिशय घाट म्हणजे धोकादायक असल्यासारखा होता, कारण की सिंगल घाट असल्यामुळे गाड्या येत होत्या आणि त्यातून आपल्या शिवभक्तांनी ज्योत 47 किलोमीटर आपली अंधारातून आणलेले आहे, कारण की रातचा प्रवास होता घेऊन येण्याचा ज्योतवर. आणि अतिशय घाट अवघड असल्यामुळे आपण 3 गाड्या पाठीमागे ठेवल्या होत्या. आता बघू शकताय तुम्ही, महिला वर्ग जास्त प्रमाणात आपला मिरवणुकीत सहभाग झालेला आहे. आपले सरपंच पण आहेत रवींद्र घोडके. गावातील सर्व महिला, बालशिवभक्त सर्वांनी सहभाग घेतला आहे. बघा तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे आपला. आता मिरवणूक आपली थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. आता ते पाठीमागून आपली पालखी येईल. पालखी मंदिरापाशी गेली की आपली आरती होईल. आपले माजी तंटामुक्ती अध्यक्ष आहेत बघा. आता आपण पुढे जाणार आहे मंदिरापाशी. सर्व महिलांना खाली बसून घ्यायला सांगितले बघा. आता मंदिरापाशी सर्व बसून घेतील, त्यानंतर आरतीचा कार्यक्रम होईल आपला. बघू शकता पालखी आली. अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे. आता आपण आहे शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी. आता आरती चालू झाली आहे, तुम्ही बघू शकताय.
आता आरती झाल्यानंतर जेवण स्वागत होईल, जेणेकरून की आपल्याला कोणी कोणी मदत केली. आरती थोड्या वेळात संपन्न झाल्यानंतर सर्व पुढील कार्यक्रम चालू होईल. आपण लवकर मिरवणूक आणतो, जेणेकरून की लहान मुलं असतात, जेवायला बिना जेवता झोपतात लवकर, त्याच्यामुळे आपण लवकर जेवण पण चालू करत असतो, जेणेकरून की प्रसाद सर्वांना भेटला पाहिजे लवकरात लवकर. तुम्ही बघू शकता महिला वर्ग जास्त आहे, कारण की उभं राहायला सुद्धा जागा नाही. 700 ते 800 शिवभक्त पूर्ण आलेले आहेत बघा. तर आता थोड्या वेळात आरती झाली की पुढील कार्यक्रम चालू होतील. हे आपण नवीन मूर्ती आणलेली आहे, पाहू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर आहे. आता सुतार गुरुजी थोडे बोलतील, आपण जाऊया सुतार गुरुजीकडे.
तो एक दिवस आणि एक रात्र एवढ्या कालावधीमध्ये यायचं हे तोंडाचं काम नाही. आपण इथनं भूषणगडपर्यंत चालायचं म्हटलं तर कितीतरी त्रास होतोय, पण या शिवभक्तांनी अत्यंत मेहनतीनं एक त्यांच्यामध्ये शिव मावळ्यांचा जसं रक्त या मुलांच्या मध्ये सरसवलं. अतिशय छोटी एक 10 वर्षाचा मुलगा यांनी सुद्धा ज्योत जी प्रेरणा मुलांना मिळाली ही अद्वितीय अशी प्रेरणा आहे. त्यांच्यासाठी या आपल्या गावकऱ्याकडून त्यांना सलाम सलाम सलाम. सुद्धा विशेष सहकार्य केलं, अनेक लोकांनी सर्व हाताने मदत केली, या सर्वांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया. मंडळाच्या त्यांना शुभाशीर्वाद देऊया.
तुम्ही बघू शकता आता मूर्ती अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आपली शिवाजी महाराजांची आणि डेकोरेशन पण. आता जेवण चालू झाले, तुम्ही बघू शकताय 250 ते 300 पहिल्याच पंक्तीला बसलेत. तुम्ही बघू शकताय आपले शिवभक्त जेवण वाढतात. रोहन भुजबळ सर्व शिवभक्त आता जेवण वाढायला चालू केले बघा. गणेश गुरव, नाना चव्हाण, गणेश भोसले, ओम माळी, चव्हाण, तुम्ही बघू शकताय सर्व आहेत. बाबू आहे, गणेश आहे.
कारण की जवळपास 15 ते 20 जण आपले जेवण वाढत आहेत. सर्व पहिल्यांदा पहिल्या पंक्तीत महिला बसतात. अतिशय मोठा प्रतिसाद दिला आहे बघा, तुम्ही बघू शकताय दरवर्षीसारखा. आणि नंतर जेंट्स बसतात जेवायला. आपले सरपंच आहेत बबन माळी, पोलीस पाटील आहेत, हे नियोजन करत असतात साईटहून, जेणेकरून की कुठल्या पंक्तीला जेवण कमी पडू नये. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे आपला. आता 9 वाजलेत. आता ही जेंट्स आहेत बघा. आपला आयटम पण तुम्हाला दाखवलेले आहेत जेवणाचे कोणकोणते आहेत. दही, मिरचा, भाकरी, मिक्स व्हेज बघू शकता तुम्ही. पुलावा राईस आहे. आणि असाच प्रतिसाद दरवर्षी द्यावा. बघू शकता तुम्ही, शिवभक्त जेवण कुठं कमी पडून देत नाहीत आपले. मग त्यामध्ये पाणी पण असो, ज्या त्या पंक्तीला 2 शिवभक्त असतात की जेणेकरून काय कमी पडू नये. बघू शकता आपली पंगत कुठवर बसली आहे. हे 350 ते 400 लोक बसलेले आहे बघा. आपले छोटे शिवभक्त आहेत बघा, विजय कोरे यांचे पाणी वाढण्याचे काम करत आहेत. हे बघा, आपण वाढपी मंडळी आहेत, शेवट बसतात जेवायला, जेणेकरून की जेवणाचे हलगर्जीपणा कोणाला होऊ नये. आपण आधी बसले तर. तरी सर्वांचे मनापासून धन्यवाद. शिवस्वराज्य प्रतिष्ठान यांच्या वतीने असाच प्रतिसाद कायम द्या.